थांब रे, थांब थांब. आलं आलं आलं. आता माझी बारी, मी चावणार तुला.
चावा.
हा कर, कर तुझा गाल इकडे कर, गाल कर, कर गाल कर. आ, आता रे आता.
आता आहे.
आता कोणाची बारी?
तुमची.
चल ये इकडे.
माझी बारी.
आणि चाव चाव, तू चाव मला.
चल.
अरे गाल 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 खाऊन टाकतो का रे माझा? थांब रे. आता आता माझी बारी, इकडे तू. आता माझी बारी.
नाही.
तू चावला ना आता मला, आता माझी बारी. आता ओके. चाव नको, गुडघ्याला नको चावू.
ओके.
Okay done.
दोन.
ओके. तू झोपतो का नाही मला सांग. झोपतो का नाही तू?
तुमच्या
मला नाही झोपायचं. तुला झोपायची का? मला नाही झोपायचं. तुला झोपायची? मला नाही झोपायचं. तू झोपतो का टोले देऊ तुला? नाही नाही, माझे लोक फोटो काढू, मी तुझा फोटो काढतो. एक टाळी दे ना मला, टाळी. हा दे टाळी, दे ना, दे दे टाळी दे. ये तुला यांनी कालू माझ्या रेन कसं हाय केलं?
हा काय मत आहे?
काय केलं? हाय कर ना, हाय कर ना. Bye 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 bye.